रायते पुलावर भीषण अपघात, उल्हास नदीत कोसळले क्रेन, नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न. कल्याण तालुक्यातील रायते गावाजवळील उल्हास नदीच्या पुलावरून एक अवजड क्रेन नदीत कोसळली आहे. मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास घडलेल्या या अपघातात दोन जण जखमी झाले आहेत. प्रवीण चित्ता, नजर हुसेन शेख यांना तातडीने उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जीवितहानी टळली असली तरी हा अपघात नागरिकांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न उभा करत आहे. कल्याण मुरबाड मार्गाचे नूतनीकरण सुरू असताना अनेक ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. शहाड उड्डाण पुलापासून म्हारळपाड्यापर्यंतच्या भागातील काम पूर्ण झाले असले तरी त्यावेळीही नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. अपघातांची मालिका सुरूच असून काहींनी आपले प्राण देखील गमावले आहेत, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. ठेकेदार आणि प्रशासनाची बेफिकिरी या निमित्ताने समोर येत आहे. या मार्गावरील कामाच्या दर्जाबाबत मोठ्या तक्रारी असून ठेकेदाराने अत्यंत हलगर्जीपणा केला आहे. कुठेही योग्य दिशादर्शक फलक नाहीत, संरक्षक कठडे नाहीत. रस्त्यावर धुळीचे प्रमाण वाढले असून प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पत्र्याच्या तात्पुरत्या कुंपणाला केवळ कागदी पट्ट्या बांधून जबाबदारी झटकली जात आहे. या मार्गावर रात्रीच्या वेळी प्रवास करणे हे अत्यंत धोकादायक ठरत आहे. खड्डेमय रस्ते, वाहतुकीची वर्दळ आणि अपुऱ्या सुविधा यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. रायते पुलावर झालेल्या अपघाताने या समस्येचे गांभीर्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. या प्रकारानंतर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून वारंवार होणाऱ्या दुर्घटनांकडे दुर्लक्ष करून प्रशासन आणि ठेकेदार जबाबदारी झटकत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. सुरक्षेच्या उपाययोजना न केल्यास भविष्यात आणखी गंभीर दुर्घटना होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.